मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचे कोट्यावधी भाविक भक्त आहेत, त्यामधील आपणही आहोत. कारण अनेक जणांना स्वामींची प्रचिती आली आहे, स्वामी दिसले आहेत, स्वामींचा अनुभव आला आहे, त्यांचा साक्षात्कार झाला आहे. काही जण तर स्वामींशी बोलतात, हक्काने भांडतात, रुसतात, नाराज होतात. काही जण स्वामीवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने त्यांच्या ग्रंथाचे नियमितपणे पारायण करत असतात, सेवा करत असतात. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांची स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. ते नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही 3 अध्याय वाचत असाल किंवा रोज 7 अध्याय वाचत असाल, संपूर्ण पोथी 21 अध्यायाची वाचत असाल, पारायण करत असाल, तर महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत, ते नियम पाळणे खूप गरजेचं आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो ते कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे तरच आपण सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे. आज या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे नियम जे मी तुम्हाला सांगणार आहे ते पाळलेच पाहिजे. आपल्याला माहिती आहे की परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट श्री स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपल्याला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. मित्रांनो, तेव्हा श्री स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचं असेल किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तर त्यामध्ये सुद्धा हा लागू पडतो. मित्रांनो, मग भलेही तुम्ही हे स्वामी चरित्र सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजे तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी श्री स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करत असाल, पारायण करत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळावाच लागेल. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील, भारतातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये श्री स्वामी चरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक प्रत्येक घरामध्ये हा नियम हा पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे श्री स्वामी चरित्र सारामृताचे वाचन पठण करून काहीही फायदा होत नाही, त्याचे फळ आपल्याला लाभत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या पण अडीअडचणी असतील, संकटे असतील, त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला या अडीअडचणी आणि संकटे सोडवायची असतात तर आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी श्री स्वामी चरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजे काय, तर प्रत्येक पुस्तक तर काय, तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहेत.
पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी असं सांगितलं जातं की त्याची 7 पारायण करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचं आहे ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचं असतील तर आपण या ग्रंथाची 7 पारायण केली तर त्याचा चांगला फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षेमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा 7 पारायण संकल्पयुक्त करावेत, याचा अनुभव नक्की येतो. मित्रांनो, जर आपण 7 पारायण केली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतो. आता हे पारायण कारण मित्रांनो 7 पारायण केले की त्याचा रिझल्टही लगेच मिळतो. फक्त करायचं ते अगदी मनापासून करा, कारण विद्यार्थ्यांनी हे पारायण करायचं आहे की आई वडिलांनी करायचं, कोणीही केलं तरी चालतं. म्हणजे विद्यार्थी पण आता काही जणांना जर विद्यार्थ्यांना करावंसं वाटत असेल हे 7 पारायण तर ते विद्यार्थी करू शकतात, ज्यांना करणे शक्य होत असेल आणि त्यांच्या वतीने आई वडिलांनी केले तरीही चालेल. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आई वडिलांनी सुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात, परंतु जर ते विद्यार्थी करत असतील म्हणजे आपली मुलं जर करत असतील तर अतिशय उत्तम, त्यांना नक्कीच तुम्ही पारायण करू द्या. त्याचबरोबर विवाह जमून तो निर्विघ्नपणे पार पडावा असं वाटत असेल तर आपण एका दिवसामध्ये एक श्री स्वामी चरित्र सारामृताचं संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो, तोही अगदी मनापासून. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलं तर त्याचा खूप चांगला रिझल्ट येतो, फायदा होतो. आपल्या स्थावर मालमत्तेची अडकलेली कामं जर पूर्ण करायची असतील, कोर्ट कचेरीची कामं, तरीसुद्धा आपण 7 पारायण करायचे आहेत. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगला फायदा मिळतो. म्हणजे आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. आता तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताची रोज 3-3 अध्याय करत असाल म्हणजे तुम्ही नित्य सेवा करत असाल. 3-3 अध्याय वाचली तर 7 दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत. रोज 3 पारायण केली तर 7 दिवसामध्ये 3, या पद्धतीने 7 दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. अगदी त्याच प्रकारे रोज जर तुम्ही 7 अध्याय वाचले तर 3 दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल, जसं की व्हिडिओमध्ये मी आधी सांगितलं की तुम्हाला जर 7 पारायण करायचे असेल म्हणजे रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची 7 पारायण पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेली 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचं असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा असतो की संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल, तुमच्या कुटुंबासाठी करत असाल तरी देखील संकल्प करा.
संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराज ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहोत तर नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही. तुम्हाला 11 माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा किंवा एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचं आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल तर नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही 11 माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. तेवढ्या माळी करणे शक्य नसेल तर किमान एक माळ तरी तुम्हाला रोज या मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. कारण ज्यांना माळ जप करता येत नाही त्यांनी मांडी घालून बसून स्वामींसमोर स्वामींकडे पाहून श्री स्वामी समर्थ किंवा आपल्या उजव्या हाताच्या डाव्या हाताच्या नाडीवर उजवी बोटे 3 ठेवून तुम्ही श्री स्वामी समर्थ असे म्हणत जप करू शकता. तर अशी ही माळ पूर्ण होऊ शकते. ज्यांना जप माळ पकडता येत नाही त्यांना मी हे सांगते खास करून. तर आणि त्यानंतर तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचं आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल तर संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्य सेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठीचा एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्ही केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणते नियम असतात का किंवा कोणते नियम पाळले पाहिजे का, तर हो, असे काही नियम आहेत की जे आपण पाळायलाच हवे. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही. किंवा तुम्ही जर मांसाहार केले नसेल किंवा घरातील एखाद्या व्यक्तीने केले तर तसेही करू नका. त्या दिवशी तुम्ही मांसाहार पूर्णपणे तुम्ही व तुमच्या कुटुंबाने टाळा की जेणेकरून पूजेचे फळ हे तुम्हाला व तुमच्या कुटुंबालाच मिळेल याची काळजी घ्या. तुम्ही दुसऱ्या दिवशी वगैरे तुम्ही खाऊ शकता, पण ज्या दिवशी तुम्ही जे पारायण 7 दिवसाची जर पारायण तुम्हाला करायचं असेल तर 7 दिवस तुम्ही कुटुंबात नॉनव्हेज आणू शकत नाही, या गोष्टीची काळजी करा. किंवा मग त्या पूजेचा फरक कधी तुम्हाला मिळत नाही किंवा त्याचे फळ तुम्हाला मिळत नाही याची काळजी घ्या. मग तुम्ही कितीही पूजा उपासना करा याचे फळ मिळत नाही. त्यामुळे नॉनव्हेज जोपर्यंत आपल्या पारायण चालू आहे तोपर्यंत नॉनव्हेज वर्ज्य करा. याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल तर देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काही फायदा होत नाही, याची काळजी घ्या. आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते किंवा नित्यसेवा करते किंवा ती रोज 3 अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर नाही. तर आपल्या घरातील महिलेबरोबर त्याच्याबरोबर सगळ्या कुटुंबावर स्वामींचा आशीर्वाद मिळतो. त्यासाठी आपण नॉनव्हेज हे खायचे टाळले पाहिजे थोड्या दिवसासाठी, जोपर्यंत आपले पारायण होत नाही तोपर्यंत. तर घरामध्ये या गोष्टीची काळजी घ्या. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण जेव्हा पारायण करत असतो, पारायण काळात आपले मन शांत, चित्त शुद्ध व पवित्र अंतःकरणाने आपल्याला पारायण करायचं आहे. नाही तर करायचं म्हणून करायचे आणि मनात टेन्शन आहे, मनात कामाचं टेन्शन आहे किंवा मुलांचं टेन्शन आहे, बऱ्याच गोष्टी असतात माणसाला त्याचं टेन्शन येतं. तर अशा गोष्टी तुम्ही करू नका. आपले मन निर्मळ ठेवा. काय असेल ते सर्व स्वामींवर सोपून मोकळे व्हा आणि मगच पारायण शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने करायला सुरुवात करा. बघा, तुमची कसलीही इच्छा असू दे, स्वामी पूर्ण करतात. तर ह्या गोष्टीची काळजी घ्या. घरातल्या स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत या वाचणे म्हणजे वाचन करणे असं गरजेचे आहे. कारण हे जेवढे घरातील स्त्री जेवढी स्वामी चरित्र सारामृताचे पठण करते किंवा पुरुष करतो, तर त्याचे फळ हे अख्ख्या कुटुंबाला भेटते. या गोष्टीची काळजी घ्या. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, जर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की हो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी, आपण हे स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे, मग तुम्ही कोणत्या दिवशी हे वाचू शकता? तर तो दिवस आहे गुरुवारचा. कारण गुरुवार हा स्वामींना खूप प्रिय आहे. गुरुवार हा दत्ताचा, स्वामींचा वार आहे. गुरुवारचा दिवस हा गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल की आता तुम्ही 3-3 अध्याय मिळून जर आठवडाभरामध्ये एक पारायण आठवड्यामध्ये करत असाल, तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा. म्हणजे ज्यांना संपूर्ण आठवडाभर पारायण करणे शक्य होत नाही, तर गुरुवारच्या संपूर्ण दिवशी 21 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे होतात, 2 तासात होतात, त्यामुळे तसेही तुम्ही करू शकता. तर त्यानंतर या ग्रंथामध्ये असलेले 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये होऊ शकतात पठण. त्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण अशाही होतील. आणि तुम्हाला पारायण तर करायचंच आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजे घरामध्ये बाकीचे लोक खात असेल, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी मांसाहार टाळावा. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण घरात करणार आहात त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ देऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृताचे यांचा पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता. संपूर्ण कुटुंबाला बरोबर घेऊन स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करा. त्याचा तुमच्याबरोबर संपूर्ण कुटुंबालाही त्याचे फळ प्राप्त होते. आणि त्याच्यानंतर रोज ज्या घरामध्ये कधीतरी 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल, तर अशा घरातल्या स्त्री किंवा अशा घरातील कोणतीही व्यक्ती श्री स्वामी चरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकतात. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजे तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहे श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते सकाळी वाचन करायचं आहे. या गोष्टीची काळजी घ्या. आणि जोपर्यंत पारायण चालू आहे, मला तर असं वाटते की जोपर्यंत आपण पारायण करतो ना श्री स्वामी चरित्र सारामृताचे, तोपर्यंत नॉनव्हेज टाळणे हे वर्ज्य, नॉनव्हेज तुम्ही वर्ज्य करा, हे आपल्यासाठीही खूप चांगले आहे. तर मित्रांनो, आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कारण मित्रांनो, श्री स्वामीचे ह्या गोष्टीची काळजी घ्या की श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ श्री स्वामी सेवा मार्गातील नित्य उपासनेचा अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. या अमृततुल्य ग्रंथात भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा अद्भुत लीलांपैकी काही लीलांचा समावेश यात केला आहे. यांचे 108 पारायण केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. तुम्ही 7 पारायण करा, 7 पारायण करा, 51 पारायण करा किंवा अगदी का नाही जमले तर एकाच दिवसात गुरुवारच्या दिवशी तुम्ही 1 ते 21 अध्यायाचे पारायण करा, तर संपूर्ण पूजेचे फळ मिळते. तुम्ही शुद्ध अंतःकरणाने पवित्र मनाने याचे वाचन करा, पठण करा, स्वामींची सेवा करा. तुमची कुठलीही इच्छा असू दे, स्वामी पूर्ण करतात. आणि स्वामींचा कृपाशीर्वाद आपल्या डोक्यावर असेल तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. फक्त स्वामीवर सगळ्या गोष्टी सोपवा आणि स्वामींचे पारायण अगदी मनापासून करा. तर एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.